नमस्कार, आज आपण ficuselastica म्हणजेच सर्वांचं आवडतं rubber plant ह्याविषयीची माहिती घेणार आहोत. आपल्या घरामध्ये आपण बरीचशी इंडोर plants ठेवतो आणि आपला उद्देश इतकाच असतो की घरातली हवा शुद्ध राखणं. तर नासाने रेकमेंड केलेली जी लिस्ट आहे त्याच्यामध्ये ह्या रबर प्लांटचा समावेश आहे. पण जेव्हा आपण हे rubber plant नर्सरीमध्ये घ्यायला जातो, म्हणजे आता मी तुम्हाला इथलं थायलंडमधलंच सांगते, तेव्हा ज्या किमती आहेत ह्या रबर प्लांटच्या त्या साधारणपणे इथलं बाट हे चलन आहे, त्यामुळे 250 बाटपासून ते जसं ते झाड मोठं असेल तर काही वेळा तर 500, 700, 1000 असं सुद्धा हे इतकं महाग इथे मिळतं. मग जेव्हा इतकं महाग महाग असं झाड आपण घरी आणतो त्यावेळेस आपल्याला ते कटिंगनी ग्रो करणं माहिती असलं पाहिजे, त्याची काळजी कशी घ्यायची ते माहिती असलं पाहिजे. आता मी इथून एक कटिंग घेतलेली आहे आणि ते मी प्रपोगेट केलेलं आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये तेच तुम्हाला दाखवणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे झाड कितीही छान असलं तरी आपल्या घरामध्ये जर लहान मुलं असतील तर आणि पाळीव प्राणीसुद्धा असतील तर त्यांच्यापासून हे झाड नेहमी आपल्याला दूर ठेवायचं आहे. तर हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि तो आपण लक्षात ठेवला पाहिजे. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे जरी इंडोर प्लांट असलं तरी याच्या चांगल्या वाढीसाठी ब्राईट लाईट लागतो. पण मी आता जिथं ठेवलेलं आहे तिथे ब्राईट लाईट येत नाही, फक्त मी हे तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून या जागी ठेवलेलं आहे. आता बघूया की याचं प्रपोगेशन करताना काय काळजी घ्यायची. तर जेव्हा आपण कटिंग घेतो, आता मी वरची ही इथून कटिंग काढून घेतली, मग जेव्हा कटिंग घेतो तेव्हा आपल्याला दिसतं की एक दुधासारखा द्रवपदार्थ त्यातून निघतो. मग हा जो द्रवपदार्थ आहे तो अत्यंत हानिकारक असतो हे लक्षात ठेवलं पाहिजे, कारण तो जर आपल्या हाताला लागला तर खाज वगैरे येण्याची शक्यता असते. तसंच जर डोळ्याला चुकून जर तो लागला तर डोळ्याला सुद्धा इजा होण्याची शक्यता असते. त्यामुळे जेव्हा आपण ही कटिंग घेऊ त्यावेळेस ती 2 दिवस बाजूला काढून ठेवायची. तो द्रवपदार्थ पूर्णपणे असा सुकून जातो आणि मग आपण घ्यायचं. पण पुन्हा आपण जेव्हा पान वगैरे कट करणार तेव्हा त्यातून पुन्हा तो द्रवपदार्थ निघणार, तर तेव्हा ग्लोव्ज घालूनच पुढचं सगळं काम करायचं. तर हा महत्त्वाचा पॉईंट लक्षात ठेवायचा. तर पुढचे 4 आठवड्यानंतरचा रिझल्ट मी तुम्हाला दाखवते. तर काही पानं मी पाण्यामध्ये उभी करून ठेवलेली होती. हे पाणी आहे ते 3-4 दिवसांनी बदलायचं. तुम्ही बघू शकता एकाला ह्याला रूट्स आलेले आहेत, म्हणजे काहींना रूट्स आले आहेत. आता हे तर पूर्ण खराब झालेलं आहे बघा. अशा पद्धतीने सुद्धा आपल्याला रिझल्ट पॉझिटिव्ह मिळेलच असं नाही. म्हणजे असं सुद्धा होतं की एकही रूटच आलं नाही किंवा मग पानच खराब होऊन गेलं. बघा हे सुद्धा खराब झालेलं आहे. तर असा सुद्धा रिझल्ट मिळतो. सगळा पेशन्स गेम असतो याच्यामध्ये. बघा हे पण पूर्ण खराब झालेलं आहे. आणि पुढचं जर बघितलं तर ह्याला एकही रूट आलेलं नाही. आणि त्याच्या पुढचं दाखवते बघूया.
बघा याला छान रूट्स आलेले आहेत, म्हणजे पाण्यामध्ये प्रपोगेट करू शकतो आपण, पण रिझल्ट कसा मिळेल हे आपल्याला वेट करावं लागतं, पेशन्स ठेवावा लागतो. तर आता हे मी मातीमध्ये लावलेलं बघा, हे नोड एरियावालासुद्धा एक कटिंग खराब झालेली आहे. त्याच्यानंतर ही दुसरी कटिंगसुद्धा खराब झालेली आहे. आता ह्या 3 कटिंग राहिलेत ज्या नोड एरियापासून घेतलेल्या आहेत. बघा नोड एरियापासून कसं कट करायचं तेही बघा, ही सक्सेसफुल झालेली आहे. बघा याला रूट्स आलेले आहेत. तर छोटीशी कटिंग नोड एरियाचं आपण ते मातीत रोवायचं, माती आणि सँड आहे याच्यामध्ये, तर असं मिश्रण घेतलेलं आहे. ही सुद्धा सक्सेसफुल झालेली आहे. तर असं सुद्धा आपल्याला छान रिझल्ट पण मिळू शकतो. तर बघा ही सगळ्यात वरची कटिंग होती, याला 2 पानं होती वरती, ती तशीच मी ठेवली होती आणि आता वरतीसुद्धा एक पान यायला लागलं आहे, तर ही पण सक्सेसफुल झालेली आहे. तर आता मी सगळ्या पुन्हा ह्या थोडी थोडी जी रूट्स होती ना ती सगळी पानंसुद्धा मातीत लावते आणि मग पुन्हा 2 आठवडे थांबून पुढचा रिझल्ट बघूया. तर 2 आठवड्यानंतर आता आपण रिझल्ट पाहूया. तर जी पानं आपण लावली होती, जी पाण्यात ठेवली होती आणि ज्याला थोडेसे रूट्स आले होते, तर त्यांचीसुद्धा वाढ खूप छान होती आहे. तुम्ही बघू शकता की रूट्स बघा, आता ह्याचेसुद्धा रूट्स खूप छान वाढलेली आहेत. आणि नोड एरियावाल्या ज्या कटिंग होत्या त्याही बघूया, तर त्याचीसुद्धा वाढ खूप छान झालेली आहे. यातसुद्धा 1-2 कटिंग काही खराब झाल्या, त्या मला टाकाव्या लागल्या, पण ही जी काही आहे त्याची खूप छान वाढ झालेली आहे. म्हणजे ही स्वतंत्र पॉटमध्ये आता ही लावू शकतो. ही वरची कटिंग आहे, ह्याची वाढ खूप छान झालेली आहे. आणि आता ह्याच्यासाठी माती कशी तयार करायची ते पाहूया. तर माती तयार करताना सँड घेतलेली आहे एक भाग, त्यानंतर एक भाग वर्मी कंपोस्ट घेतलेला आहे आणि माती घेतलेली आहे. या व्यतिरिक्त तुम्ही थोडंसं कोकोपीटसुद्धा घालू शकता आणि आपल्याकडे जर लीफ कंपोस्ट वगैरे असेल तर तेही घालू शकतो. तर अशा प्रकारे 5 पॉट तयार झालेले आहेत, म्हणजे 5 रबर प्लांटची झाडं आपल्याकडे तयार झाली. तर 5 ही झाडं तयार झालीच, पण त्या व्यतिरिक्त तुम्हाला मी मगाशी जी 3 पानं दाखवली ज्याला हलकीशी रूट्स आलेली आहेत, तर ती मी पुन्हा पाण्यामध्ये उभी करून ठेवते, म्हणजे पुढच्या काही दिवसामध्ये ती 3 झाडं आणखीन तयार होतील. म्हणजे एका छोट्याशा कटिंगपासून टोटल 8 झाडं तयार होऊ शकतात, म्हणजे मला मिळत आहेत. याहीपेक्षा जास्त होऊ शकतात, पण जेव्हा काही कटिंग खराब होतात किंवा पानं खराब होतात त्याला आपला नाईलाज असतो. पण तसं प्रपोगेशन सोपं असतं याचं, म्हणजे थोडासा वेळ लागतो पण आपण प्रपोगेट करू शकतो.
तर नक्की करून बघा जर तुमच्याकडे असेल rubber plant तर. आणि ह्या व्यतिरिक्त अजून काळजी कशी घ्यायची तेही बघूया. तर पाणी कसं द्यायचं, तर लगेच लावल्यानंतर द्यायचंच, पण पुढचं पाणी कधी द्यायचं, तर जेव्हा माती पूर्णपणे कोरडी होईल तेव्हा पाणी द्यायचं. ह्या व्यतिरिक्त आणखीन काय काळजी घ्यायची, तर शेडमध्ये पॉट ठेवायचा, इनडायरेक्ट ब्राईट लाईट येईल अशा ठिकाणी ठेवायचा. तर थंडीमध्ये ऊन येईल अशा ठिकाणी ठेवला चालेल, कारण थंडीत ऊन कमी असते, पण उन्हाळ्यामध्ये कडक उन्हामध्ये पॉट ठेवू नका. इनडायरेक्ट ब्राईट लाईट येईल अशा ठिकाणीच ठेवा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे फर्टिलायझर कुठलं द्यायचं, तर दर 1-1.5 महिन्यांनी तुम्ही लीफ कंपोस्ट किंवा वर्मी कंपोस्ट थोडंसं दिलं तरी पुरेसं असतं. म्हणजे असं केल्याने हे झाड आपल्याकडे वर्षानुवर्ष छान राहतं. व्हिडिओ आवडला असेल तर पटकन व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढील व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार.